Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या मराठी चॅनलमध्ये, भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे रेफरल सिस्टीम. आता रेफरल सिस्टीम म्हणजेच काय? हा जे एन एम फर्स्ट इयरचा क्वेश्चन आहे. रेफरल सिस्टीम म्हणजेच काय, हा पाच मार्क्ससाठी टिपा लिहामध्ये विचारण्यात येते. नेक्स्ट म्हणजेच रेफरल प्रणालीचे महत्त्व काय, हा सुद्धा पाच मार्क्ससाठी. आणि रेफरल रेफरल रुग्णाची निवड म्हणजेच ट्रायज सिस्टीम पण हे सुद्धा पाच मार्क्ससाठी. असा हा पूर्ण क्वेश्चन म्हणजेच पंधरा मार्कचा क्वेश्चन आहे हा. टिप्पा लिहामध्ये याच्यावरती तीन क्वेश्चन येतात. तर महत्त्वाचा क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे याच्यावरती चांगलं लक्ष द्या, चांगलं स्टडी करा. आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला व्हिडिओला नक जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ खरंच तुमच्या यूजफुल म्हणजेच कामाच्यासाठी जर वाटला, जर तुम्हाला हँडरायटिंग नोट्स जर हव्या असतील तर आपल्या मराठी चॅनलला भारती नर्सिंग क्लास या चॅनलला लगेच जॉईन व्हा आणि बेल आयकन घंटीसुद्धा प्रेस करा. तर सुरू करूया रेफरल सिस्टीम. प्रस्तावना. साधनसामुग्री व परिचर्या सेवांचा तुटवडा असलेल्या दुर्गम व ग्रामीण भागातून गंभीर किंवा उपचार आवश्यक असणाऱ्या रुग्णाला वेळे वेळ न दळवता वेळ न गळवता सुविधायुक्त अशा जे उपजिल्हा किंवा जिल्हा रुग्णालयाकडे वाहतुकीच्या तरतुदीनुसार पाठवणे होय. तर रेफरल सिस्टीम म्हणजेच काय? आता साधनसामुग्री व परिचर्या सेवांचा तुटवडा, जी काही साधनसामुग्री असते व परिचर्येचा तुटवडा असलेले जे काही दुर्गम भाग आहेत, दुर्गम व ग्रामीण भागातून गंभीर किंवा उपचार आवश्यक असणाऱ्या रुग्णाला वेळेनं वेळ न दडवता त्या सुविधांचा सुविधायुक्त अशा जिल्हा, उपजिल्हा किंवा जिल्हा रुग्णालयाकडे वाहतुकीच्या तरतुदी पाठवणे, त्यालाच रेफरल सिस्टीम असे म्हणतात. आता याला संदर्भ प्रणाली म्हणजेच मार्गदर्शन प्रणाली असेही म्हटले जाते. तर याला संदर्भ प्रणाली किंवा मार्गदर्शन प्रणाली असेही म्हटले जाते. ग्रामीण पातळीवरून महा महानगरपर्यंत तसेच आरोग्य उपकेंद्रापासून विशेष रुग्णालयाच्यापर्यंत सर्व आरोग्य सुविधा या प्रणालीच्या माध्यमातून तळगावातील समाजाला उपलब्ध करून दिल्या जातात. आता जे काही संदर्भ प्रणाली आहे, म्हणजेच मार्गदर्शन प्रणाली, त्यालाच ग्रामीण पातळीवरून महानगरपालिकेपर्यंत तसेच आरोग्य उपकेंद्रापासून तर जिल्हा जिल्हा रुग्णालयापर्यंत ही सर्व सुविधा या प्रणालीच्या माध्यमातून तळगावातील म्हणजेच आजूबाजूच्या गावातील पोती उपलब्ध करून दिल्या जातात. आता रेफरल प्रणालीचे महत्त्व हा पाच मार्क्ससाठी आहे. आणि इथं आपण बघितलं रेफरल सिस्टीम म्हणजेच काय हे लक्षात घेतलं. नंतर आहे रेफरल प्रणालीचे महत्त्व. रुग्ण व समाजाला चिकित्सात्मक सेवा, डायग्नोसिस सर्व्हिस उपलब्ध करून देणे. आता रेफरल प्रणालीचे महत्त्व म्हणजेच काय, जे रुग्ण असतात त्याला चिकित्सात्मक सेवा, डायग्नोसिस सर्व्हिस उपलब्ध करून देणे हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. रुग्णाच्या तज्ज्ञांची सेवा उपलब्ध करून व्हावी म्हणून. आता रुग्णांना तज्ज्ञांची सेवा ही उपलब्ध करून व्हावी म्हणून आरोग्य कर्मचाऱ्यामध्ये रेफरल प्रणालीची गरज पटवून सांगणे. आता या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यामध्ये रेफरल प्रणालीचे प्रणालीचे आरोग्य म्हणजेच गरज पटवून सांगणे. परिचारिकाने रेफरलसाठी पाठवण्यात आलेल्या रुग्णांचे समीक्षकरण करणे. आता जे काही परिचारिका असतात त्या रेफरलसाठी जी प रुग्ण पाठवण्यात आलेले आहेत त्या रुग्णाची साक्षीकरण करणे. रुग्णाला सर्व सुविधांपूर्वक रेफरल केंद्रामार्फत रेफरल इन्स्टॉलेट पाठवणे. आता रुग्णाला सुविधामार्फत ज्या सुविधा आहेत त्या सुविधांचा सर्व वापर करून रुग्णाला केंद्रामार्फत रेफरल पाठवणे. समीक्षण म्हणजेच परिणामकर्तेचा वास्तवाशीच वास्तवाशी कशा प्रकारचा संबंध आहे ते पाहणे. आता समीक्षीकरण म्हणजेच परिणामकारकचा वास्तवाशी कशा प्रकारचा संबंध आहे ते पाहणे. नेक्स्ट आहे रेफरलसाठी रुग्णाची निवड व ट्रायज सिस्टीम. आता रुग्णाची काय, selection of the patient for the referral. Referral प्रणालीच्या रुग्णासाठी निवडण्याचे काय विश निकष आहे हे आरोग्य केंद्रातील उपक उपलब्ध साधने तसेच रोगाच्या स्थितीवर अवलंबून असते. अशा रुग्णाचे आपण तीन विभागामध्ये विभाजन करू. आता रेफरल प्रणालीमध्ये जे रुग्णाची निवड निवड जे रु रुग्ण निवडायचे आहेत त्याचा निकष आहेत म्हणजेच आरोग्य केंद्रातील उ उपलब्ध जे काही साधन आहेत त्या साधनांचा रोगाच्या स्थितीवरून, आता ज्या पेशंटला जो रोग आहे त्या रोगाच्या स्थितीवरून अवलंबून आहे का नाही याचे रुग्णाचे आपण तीन विभागामध्ये त्याचे विभाजन करू. प्रथम वर्ग किंवा गंभीर रुग्ण. आता प्रथम प्रथम वर्ग म्हणजेच गंभीर, त्याच्यामध्ये कोणते रुग्ण येतात तर गंभीर आजाराचे रुग्ण. आता प्राथमिक उपचारानंतरही अशा अवस्थेतील रुग्णाचे प्राण वाचवणे शक्य नसते. आता प्राथमिक रुग्ण प्राथमिक उपचारांसह अशा अवस्थेतील रुग्णाचे प्राण वाचवणे शक्य नसते, म्हणून त्यांना रेफरल करणे हे गरजेचे आहे. म्हणून त्यांना रेफरल करणे हे गरजेचे आहे. रुग्णाच्या नातेवाईकांनाही समजणे आवश्यक आहे का गंभीर स्थितीमुळे रुग्णावर तेथील उपचार क कायदेशीर नाहीत, कारण हे उपचार अमर्यादित आहेत. आता सर्व प्रकारचे आपण तिथं उपचार करून बसलो, त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करूनही बसलो, तरीही त्या रुग्णाचा त्या ठिकाणी गरजेप्रमाणे आवश्यक तो तेवढा म्हणजे सर्व प्रयत्न करूनही त्या ठिकाणी त्याचे प्राण वाचत नसतील तर त्याला रेफरल करणे हे गरजेचे आहे. नेक्स्ट आहे द्वितीय वर्ग किंवा गंभीर अवस्थेतील रुग्ण. केव्हाही गंभीर होऊ शकणाऱ्या स्थितीमुळे वाचवणे शक्य असते. आता अशा कंडिशनमध्ये काय आहे तर कधीही हायपरटेन्शन होऊन अशा स्थितीमुळे पेशंटची जीव वाचवणे हा गंभीर असू शकते, म्हणून या रुग्णाला रेफरल पाहिजे. म्हणून या रुग्णाला रेफरल पाहिजे. उदाहरणार्थ विष प्राशन केलेला रुग्ण. आता एखाद्या पेशंटने जर अचानकपणे विष घेतले असेल तर त्याची क कंडिशन ही क्रिटिकल असल्यास लवकरात लवकर त्याला पेशंट हा म्हणजे ॲडमिट करून घेत नाही, त्याच्यामुळे त्याला उपजिल्हा किंवा वरच्या हॉस्पिटलला त्याला शिफ्ट करावं लागते. म्हणजेच रेफरल रेफरल अवस्थेतील रुग्ण म्हणजे गंभीर अवस्थेतील रुग्ण असे त्याला म्हणतात. नेक्स्ट आहे द्वितीय वर्ग किंवा सामान्य रुग्ण. अशा प्रकारच्या रुग्णामध्ये जरी गंभीर प्रकारचा उपचारास विलंब झाला तरी त्याचा जीवनावर गंभीर परिणाम होत नाहीत. आता याच्यामध्ये काय येतं तर तृतीय वर्ग म्हणजेच सर्वसामान्य. आता या प्रकारच्या रुग्णामध्ये जरी गंभीर प्रकाराचा उपचार किंवा उपचारास विलंब म्हणजे उशीरसुद्धा झाला तरी त्याच्या जीवनावर काहीही परिणाम होत नाही. तर अशा रुग्णाला अत्याधुनिक यंत्रणाच्या माध्यमातून उपचार करण्यासाठी मोठ्या रुग्णालय, जिल्हा रुग्णालय केले जाते. तर या ठिकाणी काय होते तर याच्यावर गंभीर परिणाम झाला तरी त्याला त्वरित उपचार नाही भेटला तरी त्याचा जीव वाचू शकतो आणि या अशा रुग्णावर अत्याधुनिक यंत्रणेच्या माध्यमातून उपचार केला जाते. त्या ठिकाणी त्याला त्या रुग्णाला जिल्हा रुग्णालयाकडे पाठवण्यात येते. नेक्स्ट आहे रेफरल प्रणालीचे स्तर, level of the referral system. तर पहिला रेफरल स्तर म्हणजेच ग्रामीण स्तर, विलेज लेवल. न नेक्स्ट आहे उपकेंद्र स्तर, सब सेंटर लेवल, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तर. आता सर्वप्रथम रुग्णाला कुठं आणतात तर ग्रामीण स्तर, इथून उपकेंद्र स्तर, नंतर प्राथमिक आरोग्य केंद्र स्तर सरकारी हॉस्पिटलमध्ये, सार्वजनिक आरोग्य केंद्र म्हणजेच ग्रामीण रुग्णालय, सार्वजनिक म्हणजे कम्युनिटी हेल्थ सेंटर हॉस्पिटल, जिल्हा रुग्णालय आणि शैक्षणिक रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय, पुरस्थ सुव्यवस्थेतील रुग्णालय. तत्काळ रेफरलची आवश्यकता असणारे रुग्ण. आता तत्काळ म्हणजे एमर्जन्सीमध्ये पेशंट निडिंग अर्जंट रेफरल, या रुग्णांना वेळ न दडवता रेफर करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारचे जे काही रुग्ण असतात त्यांना वेळ न घालवता रेफर करणे गरजेचे आहे. म्हणजेच खालीलप्रमाणे ते पाहू आपण. अतिताप म्हणजेच हायपरपायरेक्सिया, चार पाच दिवसापासून ताप असलेला रुग्ण तसेच त्यांच्यावर उपचार करूनही ते बरे होऊ शकणार नाहीत असे रुग्ण. आता चार किंवा पाच दिवस झाले त्याच्यावर उपचार करूनही तो पेशंट बरा होऊ शकत नाही, अशा पेशंटला लवकरात लवकर लेफर रेफरल करणे महत्त्वाचे आहे. नेक्स्ट आहे, शरीराच्या कोणत्याही भाग किंवा अवयवास सातत्याने तीन दिवसापेक्षा अधिक गंभीररित्या दा दाखविणारा रुग्ण किंवा संवेदना संवेदना नसणारा रुग्ण तसेच अवयवास मुंग्या असल्यासारख्या होणारे रुग्ण, अशा प्रकारे रेफरल करणे गरजेचे आहे. नेक्स्ट आहे, रेफरल प्रणालीमध्ये जनरल नर्स मिडवायफरीची जबाबदारी. आता रेफरल प्रणालीमध्ये जे जे काही मिडवायफरीच्या नर्स असतात त्याची जबाबदारी काय, म्हणजे responsibility of G N M staff. जे याच्यामध्ये काय तर जे एन एम स्टाफची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे ते बघू आपण खालीलप्रमाणे. उपकेंद्रापासून ते जिल्हा रुग्णालयापर्यंत कार्यरत असणाऱ्या परिचारिका व इतर महिला आरोग्यसेवाकर्त्या एन एम या सर्वांना रेफरल प्रणालीची माहिती असणे आवश्यक आहे. तर जे काही उपकेंद्रामध्ये जिल्हा व रुग्णालय कार्यरत असणाऱ्या परिचारिका आहेत त्यांना इतर महिला व आरोग्य कार्य आरोग्य कार्यकर्ता म्हणजेच एन एम या सर्वांना रेफरल प्रणालीची माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे किंवा महत्त्वाचे आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, परिचारिकांना रेफरल प्रणालीत आपल्या मर्यादित व जबाबदारीचे भान असणे आवश्यक आहे. आता परिचारिकांना मिडवायफरीच्या म्हणजे जे एन एम स्टाफची काय आहे जबाबदारी, तर रेफरल प्रणालीत रेफरल करताना त्या प्रणालीमध्ये आपल्या मर्यादेचे व आपल्या जबाबदारीवर आपल्या प्र आपल्या अंगावरती कोणत्या प्रकारची जबाबदारी आहे याचे भान ठेवून काम करणे गरजेचे आहे. नेक्स्ट आहे, संकटात संकटकाळात सर्वप्रथम रुग्णाचे प्राण वाचवण्याचे प्रयत्न केला पाहिजे. आता एखाद्या वेळेस परिचारिकेच्या अंगी संकट आले असेल तर त्या काळामध्ये काय करावे, तर रुग्णाचे प्राण वाचवणे हे सर्वप्रथम प्र परिचारिकेचे कर्तव्य आहे. प्राथमिक उपचारानंतर रुग्णाचा रेफरल करण्यासाठी विचार केला पाहिजे. आता प्राथमिक उपचारानंतर रुग्णाच्या उपचारा उपचारानंतर त्याचा काय करायला पाहिजे, तर रेफर करण्या करण्यासाठी विचार केला पाहिजे. रेफरल फॉर्मवरील माहिती खरी व स्पष्ट असली पाहिजे. आता ज्यावेळेस पेशंट ॲडमिट करतो त्या पेशंट फॉर्म भरताना त्या फॉर्मवरती माहिती ही खरी आहे का नाही याची खरी व स्पष्ट असलेली पाहिजे. संबंधित सर्व रेकॉर्ड हे रेफर रेफरल तिकिटाबरोबर जोडले असावेत. आता रेफर करताना जे काही अजून माहिती असेल ते सर्व त्या तिकिटाबरोबर जोडले असावेत. गंभीर रुग्णाला घेऊन जाताना, आता जे काही गंभीर रुग्ण आहेत त्यांना घेऊन जाताना प्राण संरक्षण उपकरणे, औषधांची व्यवस्था असली पाहिजे. आता एमर्जन्सी वॉर्डमध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये प्राणसुरक्षा करणारे जे काही यंत्र, औषधं किंवा इंजेक्शन असतात ते आपल्यासोबत असले पाहिजेत. गरज व उपलब्धतेनुसार ई एन एम आर आयचा एकशे आठ ॲम्ब्युलन्सचा सेवेचा उपयोग केला पाहिजे. आता एमर्जन्सी असल्यास एकशे आठ म्हणजेच ॲम्ब्युलन्सचा उपयोग केला किंवा त्या ठिकाणी झाला पाहिजे. तर अशा प्रकारे रेफरल सिस्टीम म्हणजेच काय, या ठिकाणी आपण रेफरल सिस्टीम म्हणजे काय बघितलं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, भरपूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपण यानंतरच्या टॉपिक याच्यानंतरच्या टॉपिकमध्ये जी खूप वेळा येऊन गेलेले क्वेश्चन आहेत पेपरमध्ये ते घेऊ. तोपर्यंत त्याच्यावरती चांगला स्टडी करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.